गुजरातच्या अहमदाबाद विमानतळावरून लंडनसाठी उड्डाण घेतलेल्या विमानाचा दुर्दैवी अपघात झाल्याची घटना ही घडलेली आहे. एअर इंडियाच्या A one seven A eleven seven one विमानाचा भीषण अपघात झाला. अपघात होण्यापूर्वी वैमानिकाने एअर कंट्रोल रूम अर्थातच ए टी सीला मदतीसाठी मे डे असा शेवटचा संदेश पाठवला होता. या संदर्भात डी जी सी ए यांच्याकडून जे निवेदन जारी जारी करण्यात आलं आहे, त्यात वैमानिकाने नेमकं काय संदेश पाठवला होता या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब मात्र नक्की करा. आता गुजरात अहमदाबादमध्ये जो हादसा झाला त्याच्यामध्ये जो Mayday call आलेला होता, तर तो नेमका काय असतो त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आता डी जी सी ए यांच्याकडून जे निवेदन जारी करण्यात आलेले आहे त्याच्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की ज्यावेळेस वैमानिकाने Mayday कॉलच्या म्हणजे जो एअर इंडियाच्या विमानाकडून Mayday call जाहीर करण्यात आलेला होता त्या कॉलला प्रतिउत्तर म्हणून ज्यावेळेस वैमानिकाने पुन्हा कॉल केला तर त्यावेळेस एअर इंडियाच्या विमानाकडून कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही अशी माहिती डी जी सी ए यांनी निवेदनामध्ये दिलेली आहे. आता Mayday call म्हणजे काय, तर Mayday call हा शब्द विमान वाहतूक क्षेत्रात संकटाचा इशारा म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळखला जातो. अत्यंत अपातकालीन परिस्थितीमध्ये जिथे धोक्याची शक्यता वाटते तिथे वैमानिक Mayday call देतो. विमान वाहतुकीच्या क्षेत्रात Mayday call हा तात्काळ गंभीर संकटाचा इशारा मानला जातो. आता Mayday हा एक फ्रेंच शब्द असून मायडरपासून हा तयार झालेला आहे, ज्याचा अर्थ होतो की मला मदत करा. आता Mayday call हा रेडिओ कम्युनिकेशनद्वारे ए टी सी किंवा जवळच्या इतर विमानांना पाठवला जातो. आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळवण्यासाठी किंवा वेळेवर हस्तक्षेप सुनिश्चित करण्यासाठी या संदेशाचा वापर करण्यात येतो. आता Mayday call कधी दिला जातो, तर इंजिनमध्ये बिघाड असेल, हवामानातील गंभीर परिस्थिती, वैमानातील तांत्रिक बिघाड किंवा वैद्यकीय आणीबाणी यासारख्या परिस्थितीमध्ये Mayday call हा पायलटद्वारे पायलटद्वारे दिला जातो. आता Mayday call मिळाल्यानंतर ए टी सी किंवा संबंधित यंत्रणा बचाव कार्य करण्यासंबंधी सन सन्म म्हणजे तार तारतम्य साधतात. तसेच विमानातील गंभीर परिस्थिती सामान्य करण्यासाठी प्रयत्न करतात. ज्यावेळेस ए टी सीकडे Mayday call येतो त्यावेळेस म्हणजे ए टी सी त्या विमानाला तत्काळ मदत करण्याच्या दृष्टिकोनाने हातपाय उचलण्यास मदत करत असते. आता हा Mayday call जो आहे ना तो एअर इंडियाच्या विमानानं सुद्धा ए टी सीला दिला होता, परंतु Mayday call आल्याच्या नंतर एक मिनिटाच्या आत हे विमान कोसळलेलं आहे आणि त्यामुळे एअर इंडिया ए टी सीकडून किंवा इतर आजूबाजूच्या विमानांकडून त्या ठिकाणी कुठलीही मदत करता आली नाही किंवा मदत करण्यासाठी वेळ मिळाला नाही असं ए टी सीद्वारे सांगण्यात आलेलं आहे. आता या विमानात एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. यापैकी एकशे एकशे एकोणसत्तर प्रवासी भारतीय होते, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक होते, तर एक कॅनेडियन नागरिक होता अशी माहिती समोर येत आहे. तर तुम्हाला या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्ही Mayday call हा शब्द याच्या अगोदर कधी ऐकला होता का? आणि आपल्याला ज्यावेळेस असे काही घटना घडतात किंवा गोष्टी होतात त्यावेळेस त्या संदर्भात वेगवेगळे शब्द ऐकायला मिळतात किंवा वेगवेगळ्या संकल्पना आपल्या कानावर येतात आणि आपल्याला त्याबाबत माहिती मिळत असते. तर तुम्हाला सुद्धा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी प्रवासी या एअर इंडियाच्या अहमदाबाद टू लंडन यामध्ये प्रवास करत होते त्यांच्या आत्म्यास शांती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आता सध्या असं झालं की कुठलंही विमान आपण आकाशात बघितलं तर त्या ते विमान बघताना मनामध्ये फक्त हॅपी जर्नी आणि स्टे सेफ असाच एक संदेश येतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.